प्रतिष्ठा हिडन लव्ह भाग 21. अगाडी कबीर उभा होता. डॉक्टर रहाणे कमलकडे वळल्या. जो दोघे ॲडमिट केले, आई आणि बाळ, त्यांच्याकडे हे बिल देण्याची ऐपत नाही. मी त्या मुलीची डिलिव्हरी केली होती. तो बाळ प्रीमॅच्युअर, 7 महिन्यांतला, ज्याचे आई आणि बाळ असतातला. ती एकटी, कोणाचा आधार नाही. आणि आता त्या पास एकूण बिल उपर लेण्याच्या काढते नाही. नॅनगोडी पोचून एक आई, एक बाळ प्रीमॅच्युअर नाही. आणि आता त्या पेट बो कॉलिसे. बाळाची कंडिशन क्रिटिकल आहे. कमल, पेशंटच्या नाव तरी सांगा. डॉक्टर रहाणे कबीरकडे बघत सरळ म्हणाल्या, सुष्पी आर्या. आणि बाळाच्या नाव सार्थक कबीर मित्तल. केबिनमध्ये सुई पडली तरी आवाज झाला असता एवढी शांतता होती. कबीरच्या निळटेव डोळ्यांती अश्रू वाहू लागले. डॉक्टर रहाणेंनी होकार दिला. इप्पाची आणि मग ओरडल्याचं, वाव, तुमच्याच. तुम्ही तिला सोडलं ना तेव्हा तिच्या पोटात तुमच्याच बाळ होतो. आणि आता जर त्या बाळाला काही झालं तर मी तुम्हाला जगू देणार नाही. डॉक्टर रहाणेंची ती शेवटची वाक्य ऐकताच कंपनीतले बाकी सगळे आणि हॉस्पिटल ते लोकही समजले की पुढे काय घडणार आहे. सगळ्यांनी मागे फिरायचं ठरवलं. दुसरीकडे कबीर गाडीत बसला आणि डोळे बंद केले. गेल्या 9 महिन्यांची सगळी फिल्म त्याच्या डोळ्यांसमोर फिरू लागली. त्याला स्वतःचा प्रचंड राग येत होता. मी कसा तिला गैरसमज करून दूर केलं. फक्त काही फोटो व्हिडिओ पाहिले आणि वेडा झालो. मी जे म्हणालो ते सगळं गुपचूप ऐकून घेतलं. एकदाही मला समजवायचा प्रयत्न केला नाही, सांगायचा प्रयत्न केला नाही. का? एकदा तरी तिने प्रयत्न करायला हवा होता. त्या मासूम चेहऱ्याचा परिणाम माझ्यावर होऊ नये म्हणून मी तिच्यापासून दूर राहिलो. आणि आज त्या डॉक्टरांची वाक्य ऐकून तुझ्या वेदनेची कल्पना आली. सगळा प्लॅन होता. रागाने डोळे लाल झाले होते. फक्त एका व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागला. तो मनात चरफडत म्हणाला, डॅड, खूप मोठा खेळ खेळला तुम्ही. मला माझ्या मुलापासून आणि एंजलपासून दूर केलंस. इतके दिवस दूर ठेवलंत. खूप वाईट केलं तुम्ही. तेव्हा मी गप्प होतो, कारण मी तिला शोधत होता, पण ती कुठेच सापडत नव्हती. आज तुझा दुःख ऐकून मलाही कळला.
आपलं बाळ अगदी माझ्यासारखंच आहे. तू एकदाही येऊन मला सांगितलंच नाहीस. तेवढ्यात ड्रायव्हरने गाडी थांबवली. सर, पोहोचलो. हॉस्पिटल... ... इम्प्रेसिव्ह. विराज मिराज त्याच्या मागे धावत गेले. बाळाला काचेच्या बॉक्समध्ये आणखी 2 दिवस ठेवायचा होता. पण फक्त 2 तासांतच पुणे विमानतळावर कबीरचा नवा खाजगी जेट लँड झाला. तो जेट त्याने काही दिवसांपूर्वीच घेतला होता. घरात अजून कोणालाच माहीत नव्हत नाही. एक 15 दिवस फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. संपूर्ण हॉस्पिटलमध्ये सर्वाची धावपळ उडाली होती. खूप मोठा बिझनेसमॅन आलाय असा सांगून सगळं काम झाला. कबीर एमडीच्या केबिनमध्ये बसला होता. अध्यक्ष आले नेपट अभी तक आप पोईने त्याचे चिन्ह. एमडीने थरथरत्या आवाजात विचारलं, सर, तुम्ही त्या पेशंटचे कोण? आणि शांतपणे म्हणाला, तिचा नवरा, आणि ती माझ्यावर रागावून इथे आली होती. मिराज आनंदाने ओरडलाच, सृष्टी कबीर मित्तल? होय, ती आमची मॅडमच आहे, बिझनेस टायकून कबीर मित्तलची बायको. बाहेरची भागदौड बघून आराधनाजी केबिनकडे चालत आली होत्या, पण आत चाललेलं बोलणं ऐकून त्या थिजल्याच. आत त्यांची मुलगी आणि नातू कोण घेऊन जातंय हे विचारायला त्यांचे हात थरथर कापू लागले. हा तोच माणूस ज्याने त्यांची मुलीचं आयुष्य. आतून डॉक्टर रहाणे घाईघाईने बाहेर आल्या. सॉरी, खरंच सॉरी, आम्हाला माहीत नव्हतं, नाहीतर काही कमी ठेवली नसती. कबीर थंडपणे हसला. म्हणजे तुम्ही फक्त ओळखीच्या लोकांवर जास्त लक्ष देता, हेच का तुमचं काम? डॉक्टरना घाम फुटला. काय बोले ते कळेना. डॉक्टर गीर विराजकडे वळला. चलो, सगळ्या फाईल्स रेडी झाल्या ना? डॉक्टर घाईने म्हणाले. ओ हो सर, सगळं नीट केलंय, पण तो बाळ प्री मॅच्युअर आहे, म्हणून अशा तक्रारी येत राहतात इम्युनिटी येईपर्यंत. विराजने डॉक्टरांना मध्ये थांबवलं. बस बस, आम्ही मुंबईत पोहोचलो की कॉल करू, मग सांगा. कबीर फाईल घेऊन बाहेर पडला. इथे इतका वेळ होता, पण सृष्टीचा चेहराही एकदा पाहिला नव्हता. काय करेल तो तिला समोर पाहून माहीत नव्हतं. बाहेर अँब्युलन्स तयार होती. आई बाळ दोघांना त्यात बसवलं गेलं, दोन स्पेशल डॉक्टर्सही सोबत. कबीर फक्त बघत उभा होता. आराधनाजीनाही बसवलं गेला आणि जेव्हा सृष्टीला कोणी हात लावणारा, तेव्हा कबीर पुढे आला आणि तिला आपल्या दोन हातावर बहुला उचलून घेतला.
विराज मावशींकडे वळून हळूच म्हणाला, "मॅम, आपणही चला." आराधना मावशी पहिल्यांदाच विमानतळावर पाऊल ठेवते. कबीरने सगोदेतली सृष्टी घेऊन चाललेला पाहून बॉडीगार्ड्सने सगळीकडे कव्हर केलं होतं, कोणाला कळू नये म्हणून. तो कोणाला घाबरत नव्हता. फक्त डॅडींनी जे काही केलं होतं ते पुन्हा घडू नये एवढीच काळजी होती. दुसरीकडे रात्री 10 वाजले. अर्पणा मॅडमने कबीरला घरी बोलावलं होतं, पण या सगळ्यात त्याला वेळच मिळाला नाही. फोन सतत व्हायब्रेट करत होता, पण कबीर शुद्ध असलेल्या सृष्टीला बघत चुपच होता. शेवटी कबीरचा फोन बंद पडला आणि विराजचा वाजू लागला. अर्पणा मॅडम ओरडणारा इतक्यात विराज म्हणाला, "मॅडम, गुड न्यूज. सृष्टी मॅडम सापडल्या. आणि आणखी एक गुड न्यूज." सापडा? अगो! पूजानी जाटकी तस्वीरमध्ये परपसले सानोसात पळो. सगळेजण त्यांच्याकडे धावले, पण अर्पणा मॅडमने स्वतःला सावरलं आणि विराजकडे एकटक बघू लागल्या. विराज पुढे म्हणाला, "पण कोणालाही सांगू नका की ती सापडली. आम्ही मेडिकल इश्यूसाठी मुंबईला घेऊन जातोय. तुम्ही उद्या मुंबईत या, तेव्हा भेटता येईल." फोन ठेवल्या अर्पणा मॅडम स्वतःशीच पुटपुटल्या, "आता या लोकांना काय सांगणार? मी एवढं मोठ्याने ओरडले, आता काहीतरी खोटं बोलावं लागेल की या लोकांचा विश्वास राहील." मग फिरून विचारलं, "कबीर कुठे आहे? तो येऊ शकणार नाही." "थोडा महत्वाचं काम आहे, उद्या दिल्ली परत येतोय." अर्पणा मॅडम हसल्या. "बरं, तुम्ही असं का बघता मला? मी एलियन वाटते का?" सगळे हसले. चला, आम्ही तर त्याच्यासाठी भुकेले बसलो होतो. सगळी फॅमिली डायनिंग टेबलवर जमली. अर्पणा मॅडम मनात म्हणाल्या, आज जीवात जीव आला, नाही तर हे सगळे फाईल उघडल्यासारखे प्रश्न विचारत राहिले असते. दिल्ली, मित्तल हाऊस. अमरजी एकटेच बसले होते, बाकी सगळे सर्वंट्स. त्यांना काहीच माहीत नव्हतं की त्यांचा मुलगा त्यांच्याबद्दल सगळं आधीपासून जाणतो. महिन्यांपूर्वी जे काही घडलं ते सगळं. पण तरीही तो का चूप राहतो? कारण कबीरचे स्वतःचे लोक होते, त्यांच्यावर 100% विश्वास. अर्पणा मॅडम जर इथंपर्यंत आल्या असत्या तर कदाचित त्यांच्या लोक अमरजींना सांगितलं असतं. पुणे विमानतळ. जेटमध्ये कबीरने सृष्टीला स्पेशल केबिनमध्ये नेलं. ती अजूनही बेशुद्ध. आराधना मावशी नातवाजवळ बसल्या होत्या. आज इतकी VIP treatment, खरं त्यांची मुलगी खूप नशीब घेऊन आली होती. पण काही महिन्यापूर्वी जे घडलं त्यामुळे त्या थोड्या दुखीही होत्या.
पण आज कबीरला पाहिलं आणि समजलं, हा माणूस खरं त्यांच्या मुलीला जीव लावतो आणि त्यांचा नातू अगदी याच्यासारखाच दिसतोय. सृष्टीला हळूच बेडवर झोपलं आणि तिच्याकडे एकटक बघत बसलं. आधीसारखीच होती, पण काहीतरी बदललं होतं. ती उठल्यावर काय रिॲक्ट करेल? आता ती शांत लहान मुलगी राहिलेली नव्हती. इतकं सहन केल्यावर खूप मजबूत झाली होती ही. कबीर तिच्या डोक्याजवळ बसला. हळूच कपालावर, ओठावर किस केलं. तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन म्हणाला, 9 महिन्यात खूप काही बदललं. आता मी तुला कधीच सोडणार नाही. मग तो सार्थकच्या रूमकडे गेला. आराधना त्याला पाहून उठली. कबीरने फक्त हलकं हसून छोट्या बॉक्समधल्या बाळाकडे बघितलं. तो जागा होता. डोळे उघडे, निळे डोळे, अगदी आपले. कबीरला आपल्या लहानपणचे फोटो आठवले. अगदी हुबेहूब छोटा कबीर. आराधना डोळे पुसता तेच बघतच राहिल्या. कथा आवडत असल्यास लाईक, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.